gajalakshmi कुठे ठेवली तर लक्ष्मी स्थायिक होते? वास्तुशास्त्राचे रहस्य. gajalakshmi कुठे ठेवली तर पैसा येतो? वास्तुशास्त्र सांगत गुपित. तुमच्या घरात गजालक्ष्मीची मूर्ती आहे का? पण तुम्हाला माहिती आहे का ती नेमकी कुठे ठेवली पाहिजे? चुकीच्या जागी ठेवली तर धनाची हानी होऊ शकते, पण योग्य ठिकाणी ठेवल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो. 1. gajalakshmi म्हणजे कोण? समृद्धीची देवी, धन आणि ऐश्वर्याचे प्रतीक. 2. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा. उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशा, ईशान्य कोन ही सर्वात शुभ मानली जाते. मूर्तीच्या चेहऱ्याचा मुख्य दरवाजाकडे असावा. 3. gajalakshmi मूर्तीची उंची आणि साहित्य. पितळ, तांबे किंवा चांदीपासून बनवलेली मूर्ती शुभ. मूर्ती 6 इंचांपेक्षा कमी असावी, घरासाठी हे प्रमाण योग्य आहे. 4. काय टाळावं? गजालक्ष्मीला शौचालयाच्या बाजूला, किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये ठेवू नये. फुटलेली किंवा धुळकट मूर्ती ठेवू नये. गजालक्ष्मीची मूर्ती योग्य ठिकाणी ठेवली तर ती केवळ शोभा वाढवत नाही, तर घरात समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. हे छोटेसे वास्तुशास्त्राचे रहस्य तुमच्या आयुष्याला सुवर्णसंधी देऊ शकते.